यमुना शांतीलाल गोरे. आम्ही दगडी शहाजहानपूर येथून आलो आहोत आणि आम्ही दादांना भेटण्यासाठी आलो, कारण दादांची एवढी गरज आहे सगळ्यांना. दादांची काळजी घ्या सगळे मिळून. मराठा बांधव आपण सर्व काही एकत्र आहोत आणि एकजूट करण्याचं काम फक्त दादांनी केलेलं आहे. दादांना महाराष्ट्राचीच नव्हे तर पूर्ण जगाची काळजी घेतली त्यांनी, म्हणून आपल्याला दादांची एवढी गरज आहे. नुसत्या महाराष्ट्रालाच नाही तर पूर्ण जगाला दादांची गरज आहे. त्यांनी उपोषण सोडावं आणि सरकारने लवकरात लवकर त्यांच्या या आरक्षणाचा मार्ग लवकर लावावा.
आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आणि या तीन दिवसामध्ये या योद्ध्यानं पाण्याचा घोटसुद्धा घेतला नाही आणि अन्नाचा कणसुद्धा पोटामध्ये नाही.
तिसरा दिवस आहे आज. नाही,
गेल्या म्हणजे या दहा महिन्यातली उपोषणे जर बघितली असतील, सतरा सतरा दिवसाची उपोषणं झाली. आजचा तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवसाच्याच उपोषणामध्ये दादांची तब्येत खालावलेली पाहायला मिळते. तर गावगाड्यातल्या महिला मंडळींना आणि तुमच्या गावाकडच्या, तुमच्या जिल्ह्यातल्या, या महाराष्ट्रातल्या सगळ्यांना काय सांगाल?
मी एवढंच सांगेल की दादांनी एवढं सर्व मराठ्यांसाठी कष्ट घेतलेले आहे. सर्वांनी एकत्र या आणि ह्या लढ्याला सर्वांनी सहकार्य करा आणि हा आपला मराठ्यांचा लढा आहे तो यशस्वी झाला पाहिजे एवढं सरकारांना निवेदन द्या. आणि अनेक निवेदनं दिले, परंतु आपलं काही अजून पूर्णतः म्हणजे मार्गी लागलेलं नाही. त्याच्यासाठी अजून सुद्धा आपली जशी दादांनी एकजूट केलेली आहे तशी प्रत्येकाने अजून सुद्धा एकजूट व्हावं आणि हा आपला मार्ग लवकरात लवकर लागावा आणि शासनाने सुद्धा लवकर काळजी घ्यावी एवढीच आमची प्रार्थना आहे. एक मराठा लाख मराठा.
आजी, तुमचं वय बघितलं तर तुमचं वय किती आहे सध्या?
सत्तर
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
सत्तर पंच्याऐंशी जवळपास वय आहे. आणि या वयामध्ये घराच्या बाहेर खाटेच्या वर आपण उठत नाहीत, घरामध्ये फक्त ऑर्डर दिल्या जातात आणि जे पाहिजे ते आपण सुनाकडून जागेवर मागून घेतो किंवा अशा सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्या तर या ठिकाणी तुम्हाला काय यावं वाटलं आणि Manoj Jarange पाटलांना पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
काय वाटलं Jarange पाटलाला पाहिल्यावर तर दुःख वाटतंय ना. म्हणजे आता त्यांनी क- हे उपोषण सोडायला पाहिजे ना.
लढावं झगडावं.
हा.
उपोषण करू नये,
हो, करू नाही ना, करू नाही ना,
उपोषण करू नये दादांनी. आणि आता सरकारमध्ये म्हणजे पुढची सरकारनं मागणी मान्य करावी का लवकरात लवकर, काय वाटतं याच्याबद्दल?
करावं वाटते ना.
सरकारनं लवकरात लवकर मागणी तुमच्या गावामध्ये काही कुणबी नोंदी सापडल्या का?
सर सरकारने मागणी ते
काही सापडल्या का?
लय मोठ्या सापडल्या.
सापडल्यात, बऱ्याच कुणबी नोंदी सापडल्या,
आमच्या नातवाला सापडा,
आमच्या नाते नातेवाईक सगळ्या सापडल्यात ना.
नातवंडाला नातेवाईकाला सर्टिफिकेट भेटले कुणबी मराठा
नातेवाईकही सापडले, गावही सापडलं. याच्या अगोदर तुम्हाला म्हणजे ओबीसीचा जर बघितला तर दादा, याच्या अगोदर ओबीसीमध्ये तुम्हाला आरक्षण होतं किंवा नव्हतं? ह्या कुणबी नोंदी सापडल्या तेव्हापासून याचा लाभ मिळेल?
लाभ मिळेल मिळाला आहे. आमच्या मुलाला देखील जे सर्टिफिकेट भेटलेत कुणबी मराठ्याचे आणि सर्व नातेवाईकांना बी भेटायसाठी अजून प्रयत्न चालू आहेत.
आणि एक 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 सर्टिफिकेट भेटायला लागलेत, आता भरपूर भेटलेत. आणखी काही नातेवाईक याच्यापासून वंचित आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि दादाच्या या लढ्यामुळं अवश्य त्याला तो त्याचा तो फायदा होणार आहे सगळे सोयऱ्यासाठी.
सगळे सोयरे.
नक्कीच बांधवांनो, ह्या प्रत्येकाच्या मनातल्या भावना आहेत.
साहेब सेवानिवृत्त डी वाय एस पी यांची मुलाखत घ्या जरा.
नाही नाही काय काय
नाही बोला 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 ना.
आता जर तुम्ही आता कायद्याच्या म्हणजे जर बाजूनं बोलायला गेलं तर तुम्ही D Y D Y S P आहात.
मा मा
बीड जिल्ह्यातलं हे वातावरण जर बघितलं, चिघळताना वातावरण दिसतंय. गावगाड्यामध्ये एकमेकांच्या जे सोबत खांद्यावरती हात टाकून जो समाज फिरत होता, आज तो एकमेकांचा दुश्मन होताना पाहायला मिळतोय. या यामागची कारणं काय असू शकतात?
याच्या मागे तसं वातावरण अजूनही खेड्यामध्ये झालेलं नाही. जे सगळे बंधव बांधव आहेत, कोणी माळे असेल, धनगर असेल, हे आपणही एकत्र दो रोज आपण शेतामध्ये जातोय, एकमेकाच्या कार्यात जातो. थोडं हे इलेक्शनच्या पिरियडमध्ये दहा पंधरा दिवस थोडा जातीवाद बीडमध्ये झालेला पाहायला भेटला, पण तो आता राहणार नाही. कारण हे गावचे गाव लोक सगळे एकत्रच राहतात आणि राहायलाच पाहिजेत. ही सामाजिक शांतता आपल्याला ठेवायलाच लागेल. आणि Jarange Patil यांनी इतकं उपोषण करूनही सरकार त्यांच्या मागण्या लवकर मान्य करत नाही. त्यांना खरं जर पाहिलं तर सगळे सोयऱ्याचा आदेश काढून त्यावेळेसच दिला होता, सांगितलं, पण ते अंमलात का आणत नाहीत? हे जर अंमलात आणलं तर कशासाठी उपोषण करतील? ते करणारच नाहीत. सगळ्या मुलांना फायदा होईल. आणि ते स सगळे सोयऱ्याचं जर केलं तर जे गरीब मुलं आहेत, जे जे पैसे भरू शकत नाहीत, जसे फीस भरू शकत नाहीत, अशा मुलाचं कल्याण होणार आहे. सगळ्या सोयऱ्यामधून सगळ्यांना ते ओबीसीच्या गरीब मुलांना त्याचा आरक्षणाचा फायदा होणार आहे. आणि जर मुलं शिकले तर पुढे ते हुशार होणार आहे किंवा हा समाज उच्चाटन आहे, समाजाचं पुढं भविष्य चांगलं होणार आहे. जर नाही झालं ना, असंच जर राहिलं ना, आरक्षण भेटलंच नाही तर फार मोठी पुढे फार मोठी पुढे क्रांती होण्याची शक्यता आहे, पोलीस खात्यातला अधिकारी म्हणून सांगतो.
बरं, पोलीस खात्याचे अधिकारी म्हणून तुम्ही सांगताय तर एक विचारेल की आता जे वातावरण चाललंय या वातावरण निमावण्यासाठी पोलिसी खाक्या दाखवला पाहिजे का बीडमध्ये?
याच्यामध्ये सामंजस्यपणाने मिटिंगा घेणे, पोलीस, महसूल आणि गावातील जे पदाधिकारी आहेत किंवा जे कोणी आमदार असतील, खासदार असतील, यांनी सगळ्यांनी मिळून गावगाव किंवा तालुका स्तरावर किंवा विभाग स्तरावर बैठका घेणं गरजेचं आहे. कारण जर हे वातावरण ढवळून का हे जर वातावरण शांत करायचं असलं तर याची फार काळाची गरज आहे ना. याच्यामध्ये खरा रोल महसूल आणि पोलीस यांचा त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, गावगाव भेटी दिल्या पाहिजे आणि वातावरण चांगलं केलं पाहिजे. कारण आपल्या महाराष्ट्राची एक संस्कृती, छत्रपती Shivaji महाराजाचा आपला महाराष्ट्र आहे, ते सगळ्यांना घेऊन चालण्याचा हा महाराष्ट्र आहे. मराठा हा कधीच जातीवाद करत नाही आणि केलेला पण नाही. हे लोक त्याला वेगळं वळण लावतात. मराठा हा सगळ्याला घेऊन चालणारा समाज आहे, पण ते लोक समजून घेत नाही.
नक् नक्कीच बांधवांनो, ह्या प्रतिक्रिया आपण ऐकल्यात, ह्या सर्वांच्या आहेत, हे सर्व मराठा बांधवांच्या याच प्रतिक्रिया आहेत आणि मोठा भाऊ म्हणून मराठा समाज महाराष्ट्रामध्ये वावरतो आणि त्याच पद्धतीने वावरत राहणार आहे. आपला मित्र उदय भिसे Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
एक मराठा लाख मराठा.